महिलांना रोजगार मिळण्याच्या दृष्टिकोनातून आणि सक्षम करण्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमाने जिल्हा वार्षिक नियोजनातून महिला बचत गटांना चाळीस कोटी रुपयांची तरतूद करून साहित्य आणि कर्ज वाटप सुरू आहे. पाथर्डी शहर येथे हिरकणी लोकसंचित केंद्र, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष तथा ग्रामीण स्वयंरोजगार निर्मिती अंतर्गत साहित्य खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील आणि आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी स्वयंरोजगार विक्री केंद्र, फूड प्रोसेसिंग युनिट, अवजारे बँक आणि बचत गटातील महिलांना बँक कर्ज वाटप करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे, आमदार मोनिकाताई राजळे आणि अभय काका आव्हाड यांनी उपस्थितांना यावेळी मार्गदर्शन केले. या प्रसंगी भाजप तालुका अध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, अजय रक्ताटे, सुभाष बेर्डे, काशीनाथ लवांडे, विष्णुपंत अकोलकर, अंकुश चितळे, प्रतीक खेडकर यांच्यासह भाजपचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, अधिकारी आणि बचत गटातील महिला उपस्थित होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून महिला सक्षमीकरण करण्यासाठी उमेद आणि महाविंग यांच्या सहकार्याने ग्रामीण भागातील सर्व महिला बचत गटांना आर्थिक आणि सक्षमीकरण केले जात आहे. मागील सरकारच्या काळात अशा पद्धतीचा उपक्रम का नाही घेता आला? यामध्ये टक्केवारी भेटणार नाही या आशेने विरोधक अशा पद्धतीचे उपक्रम राबवत नसतील. या उलट फूड प्रोसेसिंग युनिटसाठी दहा टक्के रक्कम ही बचत गटांनी भरायची असते, पण ते त्यांना भरू देता आम्ही व्यक्तिगत खर्चातून प्रत्येक बचत गटाचे चाळीस हजार रुपये भरले आहेत. ही दानत लागते, असे मत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मांडले.